नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता महिलांना तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. या योजनेचं नाव ठेवण्यात आलं आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला पात्र असतील तर त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर कोणत्या महिलांना मोफत सिलेंडर मिळणार आहे तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण घेऊन येत असतो. वर्षाला तीन मोफत सिलेंडरचा राज्य शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. तर आता उज्ज्वला आणि लाडकी बहिणीच्या लाभार्थी या योजनेसाठी पात्र राहणार आहेत. तर बघा, केंद्र सरकारच्या पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न लाख सोळा हजार लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत उपलब्ध करून देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना लागू करण्याचा निर्णय राज्य शासनाकडून मंगळवारी जारी करण्यात आला आहे. या योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. एका कुटुंबात शिधापत्रिकेनुसार केवळ एक लाभार्थी या योजनेस पात्र असेल. तसेच फक्त चौदा पॉईंट दोन किलोग्राम वजनाचा सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅस ग्राहकांना ही योजना लागू असेल. तर आता या योजनेचा लाभ कशा प्रकारे मिळणार आहे ते इथे बघा. असा मिळेल लाभ. उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत गॅस सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना केंद्र सरकारच्या तीनशे रुपये अनुदानाव्यतिरिक्त राज्य शासन पाचशे तीस रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम जमा करेल. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना प्रति सिलेंडर आठशे तीस रुपये थेट बँक खात्यात जमा करण्यात येईल. या योजनेत ग्राहकांना एका महिन्यास एकापेक्षा जास्त सिलेंडरसाठी अनुदान देण्यात येणार नाही. एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांनाच योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर आता या योजनेची अंमलबजावणी कशाप्रकारे होणार आहे ते ते बघा. अशी होईल अंमलबजावणी. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणी व लाभार्थी निवडीसाठी मुंबई ठाणे शिधावाटप क्षेत्रासाठी एक तसेच प्रत्येक जिल्ह्यासाठी जिल्हास्तरीय समित्यांची स्थापना करण्यात आली आहे. मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे शहरासाठी नियंत्रक, शिधावाटप व संचालकाच्या अध्यक्षतेखाली समिती असेल, तर संबंधित जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती कार्यरत असेल. तर महत्त्वाची बाब लक्षात असू द्या, जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती कार्यरत असणार आहे. या दोन्ही समित्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचे रेशन कार्डनुसार कुटुंब निश्चित करेल. योजनेतील लाभार्थ्यांची द्विरुक्ती होणार नाही याची काळजी घेतली जाणार आहे. निकषांची पूर्तता करणाऱ्या लाभार्थ्यांची आधार प्रमाणित अंतिम यादी आधार संलग्न बँक खाते क्रमांकासह निश्चित केले जाणार आहे. याशिवाय तक्रारीचे निराकरण करण्यासाठी राज्यस्तरीय समितीही कार्यरत असणार आहे. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, तर जास्तीत जास्त लाभार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. असेच नवनवीन योजनांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Uvan Tech चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.